राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे आज पोमोग्रेनेटच्या प्लॉटमध्ये, म्हणजे डाळिंबाच्या बागेत. डाळिंबाच्या बागेतली मेजर समस्येवरती आपण आज बोलणार आहे. डाळिंबाबद्दल मी मागे भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहे, छाटणीबद्दल तसेच पेस्टिंगबद्दल, खोड धुणे, खोड खणणे याबद्दल. आता आपली जी सेटिंग झालेली आहे, आपण आंब्या बहाराच्या ज्या तयारीने चालतोय यामध्ये आपल्या आता फ्लावरिंग जी पूर्णपणे सेट झालेली आहे, पण आपल्याला जी फ्लावर गळची समस्या, फुलगळ समस्या ही जास्तीत जास्त बघायला भेटते. याचे म्हणजे कारणं कोणकोणते आणि त्यावरती उपाययोजना काय, या व्हिडिओच्या माध्यमातून मी संक्षिप्त माहिती तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. सर्वप्रथम कारण, आपण ज्यावेळी छाटणी करत असतो त्यावेळेस जुनी जी बुरशी आहे ही आपल्या खोडावरती किंवा झाडावरती म्हणा तशीच असते. यामुळे सुद्धा आपली जी पहिली नरकळी किंवा जी मादीकळी सेट होते तीही त्या बुरशीमुळे आपली पूर्णपणे ड्रॉपिंग होते. ड्रॉपिंग होते कारण की आपली जी जुनी बुरशी ती तशीच असते. यावर उपाय काय करावा, तर आपण 0.5% बोर्डोची फवारणी करून त्या जखमा रिकवर व तसेच ती बुरशीचा नायनेट ह्या आपण करत असावा. सेकंड नंबरला दुसरा कारण काय कळी ड्रॉपिंगचं, तर आपल्याला टेम्परेचर दिवसा जास्त आणि रात्री म्हणजे थंडी, ह्या वातावरणामुळे, आता हा थंडीचा महिना असल्यामुळे दिवसा जास्त टेम्परेचर तापल्यामुळे तसेच रात्री थंडावा यामुळे सुद्धा झाड हे आपलं डाळिंब हे पीक लगेच फुलगळीकडे जात असतं. यासाठी नियोजन म्हणजे उपाययोजना आपण काय करू शकतो, तर आपण पाण्याचे व्यवस्थापन आपण जर सुरळीत ठेवले तर आपण थंडी व टेम्परेचर यापासून आपल्या पिकाला संरक्षित हे करू शकतो. वॉटर मॅनेजमेंट हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे फुलगळ व कळीगळसाठी. आपण डाळिंबात जेव्हा पाणी देत असतो, पाणी देत असताना आपल्या डाळिंबाला जास्त किंवा कमी जर पाणी झाले तरीसुद्धा आपले डाळिंब पीक हे सेन्सिटिव्ह असल्यामुळे लगेच कळीगळ हे करत असतं. का जेव्हा आपण पाणी हे देत असतो, 1 घंटा म्हणा 2 घंटे म्हणा, आपल्या जमिनीच्यानुसार आपण पाणी द्यावं. आपली जमीन आपल्याला माहीत असेल किती मध्यम भारी आहे, त्यानुसार आपल्याला पाणी देणं हे आवश्यक असतं. अचानक आपण पाण्यात कमी जास्त जर उतार चढाव केला तर नक्कीच आपल्याला कळी ड्रॉप समस्या बघायला भेटते. नंतर पूर्ण झाडामध्ये फ्लावरिंग सेट झाल्यावर आपण बघू शकता ह्या प्लांटमध्ये पूर्ण फ्लावर सेट झालेले आहे. फ्लावरिंग सेट झाल्यानंतर आपल्या प्लांटमध्ये जर मधुमाशी आली नाही, म्हणजे हनीबी जर का आली नाही तर सुद्धा ड्रॉपिंग आपल्याला जास्त प्रमाणात बघायला भेटते. आपण हा प्लॉटमध्ये बघताय, या प्लॉटमध्ये मेजर समस्या ही जाणवते की आपल्याला जी खाली बघू शकता कळी ड्रॉपिंग जी झालेली आहे ही पूर्णपणे मधुमक्षी न आल्यामुळे, हनीबी अट्रॅक्ट न झाल्यामुळे आपल्याला ही समस्या जास्त जाणवते. मधुमक्षी आणण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण गुळ व तसेच ताक याची फवारणी करू शकतो. नंतर आपण काही मार्केटमध्ये हनीबी अट्रॅक्टर नावाचे प्रोडक्ट लाईक इनफ्यूज आणि परी यासारखे 2 प्रोडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तसेच आपण टरबूज जे कापून टरबूज आहे ते सुद्धा बागेत आपल्या टाकू शकतो व तसेच आपला ऊसाचा जो चोथा निघतो तो सुद्धा आपण बागेत ठिकठिकाणी टाकू शकतो व गुळाचे आपण पूर्णपणे जाळून त्याचा धूर करून सुद्धा बागेत हा सोडू शकतो व दुपारच्या टायमाला अंडे फेकून मारून सुद्धा आपण हनी अट्रॅक्ट हा करत असतो. नंतर मेजर म्हणजे आपल्याला यात मी सांगितलं कळीगळ, यात 4 नंबरचं रिझन कारण कोणतं, तर आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता. आपल्याला झाडामध्ये कोणकोणत्या अन्नद्रव्याची आवश्यकता असते? कळी ड्रॉपिंग होण्यासाठी आपल्याला मेजर म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन याची आवश्यकता असते. यामध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट 5 किलो तसेच बोरॉन 700 ग्राम या प्रति एकर याचा वापर करावा. नंतर आपण कुमानियल 2 mlने व तसेच नेटिओ 1 ग्रामने याचीसुद्धा फवारणी घ्यावी. नंतर आपण यासाठी आपण वेगवेगळे स्प्रे हे टाकत असतो व तसेच मॅग्नेशियम सल्फेट म्हणा, सल्फर म्हणा, याच्या ड्रिपच्या सहाय्याने आपण कळीगळसाठी हे देत असतो. कॅल्शियम व बोरॉन ही जर आपण एकदा समस्या समजून घ्यावी की आपली जी कळी आहे ही ड्रॉप कशामुळे होते. एक तर मधुमाशी म्हणा, हनीबी म्हणा, नाहीतर आपलं वातावरण जर टेम्परेचर जास्त असेल, टेम्परेचर कमी होत असेल, ही सुद्धा एक समस्या आहे. आणि आपली जी जुनी बुरशी आहे ही सुद्धा एक मेजर समस्या आहे. यामुळे आपण व्यवस्थित फंगीसाईडचा वापर करून, आंतरप्रवाही जे बुरशीनाशक आहे यांचा वापर करून आपण नक्कीच कळीगळ ही रोखू शकतो. एवढ्या मेजर समस्या मी सांगितल्या. व तसेच पांढरी मुळी जर आपल्या ॲक्टिव्ह नसेल तर आपण जे अन्नद्रव्य देणार आहे त्याची उपलब्धता प्लांटमध्ये होत नाही. आपली प्लांट हा पूर्णपणे फ्लावरिंगला सेट झाला तर आपल्याला लगेचच पांढरी मुळी ॲक्टिव्ह करून झाडाला अन्नद्रव्याची उपलब्धता करून देणे आवश्यक असते. यामध्ये मी तुम्हाला सांगितले कॅल्शियम नायट्रेट 5 किलो व तसेच बोरॉन 700 ग्राम प्रति याचा वापर करून आपण कळी ड्रॉप ही समस्या वाचू शकतो. व तसेच हनीबी अट्रॅक्टर, नाहीतर आपण हानीच्या ज्या पेट्या आहे मधमाशीच्या यांना आणण्याची आवश्यकता आहे, कारण की आपण हानी रेअरिंगवरती काही अभ्यास व किंवा म्हणा स्टडी हा केलेला नाही, यामुळे आपल्याला ही समस्या उद्भवते. आजच आपले डाळिंब धारकांचे हा प्रॉब्लेम आपल्याला मेजर दिसतोय. पुढे भविष्यात आपल्याला हानीबीचा म्हणजे फार तुटवडा हा बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण हानी प्रजातीवर अभ्यास करून त्यांना त्यांचे संगोपन कसे केले जाईल यावरती निश्चितच काम करावे, अन्यथा आपली जी सेटिंग म्हणा ही सेटिंग ही जास्त प्रमाणात होत नाही. त्यामुळे आपल्याला हानीची आवश्यकता ही बागेत जास्तीत जास्त डाळिंब बागेत बघायला भेटते. यामुळे सेटिंगसाठी आपल्याला हानी अट्रॅक्ट करणे हे अत्यंत आवश्यक असते. तसेच अन्नद्रव्याची उपलब्धता ही भरून काढणे आणि पाण्याचे व्यवस्थापन ही वेळोवेळी करणे. नंतर चौकीतलं जे सगळ्यात लहान पान जे पिवळं होतं हे सर्कोस्पोरा बुरशीमुळे होते. यासाठी आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक नेटिओ यासारख्या बुरशीनाशकाचा वापर हा आपण करू शकतो. नंतर कळी जी ड्रॉपिंग झाली आपली, जी फुलकळी ड्रॉपिंग झाली, नंतर आपल्याला मादी कळी काढण्यासाठी आपण काय वापरावे, तर याराचे जे बड बिल्डर नावाचे जे खत येते याचा आपण वापर करावा. 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम यारा बड बिल्डर या घटकाचा वापर आपण नक्कीच नवीन जी मादी कळी आहे ही काढण्यासाठी करावा. नंतर तसेच कौसा मॅक्स ही 4 दिवसानंतर आपण फवारणी करावी कौसा मॅक्सची. यात मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरॉन यासारख्या विविध व तसेच सिलिकॉन यासारख्या घटकांचा वापर हा कौसा मॅक्समध्ये असल्यामुळे आपल्याला देठाची परिपक्वता म्हणा किंवा जी आपली कळी ड्रॉप होणार आहे ही होणार नाही. यामुळे आपण कौसा मॅक्सचाही वापर नक्की करावा. जे आपण जे बोरॉन देतो या बोरॉनमुळे होते काय, जे आपल्या पोलन ट्यूबची जी लांबी आहे ही वाढल्या जाते. यामुळे आपल्याला माल जे नंतर जी साईज घ्यायची आहे या साईजला कधीच प्रॉब्लेम येत नाही. यामुळे आपण बोरॉनचा सुद्धा 700 ग्राम प्रति एकर याप्रमाणे वापर हा करावा. नक्कीच आपल्याला चांगले रिपोर्ट हे आपल्या बागेत बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तसेच माहिती आवडल्यास माहिती इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. डाळिंबाबद्दल कोणती समस्या असल्यास स्क्रीनवरती माझा नंबर दिसतोय, यावरती आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.